माझे नाव दीपाली आहे. मी पंचवीस वर्षाची तरुणी आहे. माझ्या घरी मी आणि माझे सासू सासरे आम्ही तिघेजण राहायचो. माझा नवरा लग्न झाल्यानंतर बाहेरगावी असायचा, कामानिमित्त गेलेला. माझे सासरे हे सतत आजारी असायचे. आता ते रिटायर झाले होते, त्यामुळे ते देखील घरीच असायचे. माझी सासूही रात्रंदिवस त्या सासऱ्याची सेवा करायची. सासू मला खूप जपायची, खूप छान सांभाळायची आणि सासरे देखील स्वभावाला खूप चांगले होते. एके दिवशी माझ्या सासूचा भाऊ आजारी पडला म्हणून घरी फोन आला आणि फोन येता क्षणी तेवढ्यात माझी सासू तिच्या माहेरी निघून गेली. ती माहेरी गेल्यानंतर घरामध्ये फक्त मी आणि माझे सासरे. माझा सासरा हा ऐंशी वर्ष ऐंशी वर्षाचा होता. आम्ही दोघेजण राहत असायचो. तसं लवकरच माझं लग्न झालं होतं, त्यामुळे माझं वय पंचवीस होतं आणि मी रोज घरातली उठून सर्व कामं करायचे. घरातली कामं आवरून शेतात जायचे आणि शेतातली देखील सर्व कामं मी करायचे. मला शेतातली कामं सर्व करायला यायची. घरी येऊन पुन्हा त्या सासऱ्याची मी सेवा करत बसायचे. हे काम माझं रोजचं चालू असायचं. शेतामध्ये कामाला गेल्यानंतर सर्व बायका एकत्र बसायच्या आणि माझ्याजवळ माझ्या सासऱ्याला खूप शिव्या द्यायच्या. मला समजत नव्हतं की त्या माझ्या सासऱ्याला अशा शिव्या का देतात, कारण माझा सासरा तर माझ्यासोबत हा खूप चांगला वागायचा, देवासारखा होता. माझं नुकतंच नवीन लग्न झालं होतं, त्यामुळे घरातील लोकांना मी काही जास्त ओळखत नव्हते, परंतु तरीही माझ्याशी ते सर्वजण चांगले वागायचे, चांगले राहायचे. सर्वजण चांगले राहत असायचे. एके दिवशी सासऱ्याने मला त्याचे पाय दाबायला बोलवलं. त्याचे पाय सारखे दुखायचे, त्यामुळे मी देखील त्याचे पाय दाबायला गेले. मी माझ्या सासऱ्याचे पाय दाबत असताना, त्याची सेवा करत असताना त्याने त्याचं धोतर हे पूर्णपणे वरती केलं होतं. ते बघून मला स्वतःलाच लाज वाटत होती. तरीही मी त्याला माझ्या वडिलांप्रमाणे समजून त्याची सेवा करू लागली. मी त्याची नितांत सेवा केली, मनातून सेवा केली, परंतु त्या सासऱ्याच्या मनामध्ये दुसराच विचार चालू होता हे मला लवकर समजलंच नाही. त्या दिवशी माझे पाय त्याने त्याचे पाय मी दाबले आणि घरातलं सर्व काम मी आवरलं आणि मी शेतामध्ये गेले. कामा करण्यासाठी शेतातली कामं भरपूर केली. पुन्हा घरी आले. मी घरी आले आणि घरचं काम आवरायला लागले. माझी ही दिनचर्या चालूच असायची. घरातलं आवरायचं, शेतात जायचं, शेतातलं आवरायचं, घरी यायचं.
घरचं काम मी आवरायला लागले तर माझा सासरा माझ्याकडे एक टक लावून बघत होता. तो माझ्या पोटाकडे जास्त बघत असायचा. मला खूप वेगळं वाटत होतं. प्र माझ्या प्रत्येक अवयवाकडे त्याचं लक्ष होतं. मला त्यावेळी समजलं की माझ्या सासऱ्याची नजर ही अतिशय वाईट आणि अतिशय घाणेरडी नजर आहे. तो त्याच्या मोबाईलमध्येही विचित्र व्हिडिओज बघत बसायचा. मी शेतातून घरी आले. शेतातून घरी आल्यामुळे माझी साडी ही खूप खराब झाली होती. शेतातलं मातीचं काम केलं असल्यामुळे माती ही साडीवरती लागली होती, अंगाला लागली होती. मग मी ठरवलं की आता आपण आंघोळ करायची आणि मी आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेले. आंघोळ करूनच संध्याकाळच्या जेवणाला कामाला लागायचं असं ठरवलं होतं आणि साडी बदलायला लागले. मी माझ्या अंगावरील सर्व कपडे काढले आणि आंघोळ करायला लागले. मी माझा प्रत्येक अवयव हा साबण लावून घासून धुवत होते. शेतात काम करून अंगावरती खूप माती लागली होती, साचली होती. ती माती मी धुवून काढायचा प्रयत्न करत होते. माझी आंघोळ झाल्यानंतर मी तशीच माझी साडी देखील धुतली आणि दुसरी साडी घालून दरवाजा उघडायला समोर आले. मी जशी दुसरी साडी नेसून दरवाजा उघडायला समोर आले तसं मला दरवाजाच्या दिशेने पाय पायांचा आवाज हा आला. धावत जाताना कोणीतरी पायांचा आवाज हा वाजला आणि तो माझ्या कानावरती आला. तेवढ्यात तिथून धावत जाताना पावलांचा आवाज आला होता. बाहेर येऊन बघितलं तर तिथे कोणीच नव्हतं. मला देखील आश्चर्य वाटलं की मला पावलांचा आवाज हा कुठून आला होता. मला त्या गोष्टीचा प्रश्न पडला. नंतर मी पाहिलं तर माझा सासरा हा पुढच्या रूममध्ये जाऊन निवांत बसला होता. मी माझ्या माझं आवरून किचनमध्ये गेले आणि जेवण बनवायला लागले. त्यावेळी माझा सासरा तिथे येऊन बसला होता. तो बघत होता की मी जेवण कसं बनवतेय. तो मला जेवण बनवताना सांगत देखील होता की कसं बनवलं पाहिजे, त्यावेळेला ते चवीचं होईल. आणि जसं तो सांगेल तसं मी करत होते, तसं मी वागत होते. त्याचं लक्ष हे माझ्या शरीराच्या प्रत्येक अवयवाकडे होतं. तो सतत माझ्याकडे टक लावून बघत होता. मला बघून तो मला म्हणाला एकदमच की तू खूप सुंदर दिसतेस. तसं म्हणून तो मला म्हणाला, दीपाली, तुझ्या सासूसाठी मी एक नवीन साडी आणली आहे, चल तुला दाखवतो. असं म्हणून त्याने मला त्याच्या रूममध्ये नेलं आणि सासूचं कपाट उघडलं. मी सासूचं जसं कपाट उघडलं तसं सासूच्या कपाटामध्ये खूप साऱ्या साड्या आणि दागिने मला दिसले. त्यांनी मला सासूसाठी आणलेली नवीन साडी देखील दाखवली आणि मला विचारलं की साडी कशी वाटतीये, तुझ्या सासूला आवडेल का?
ती साडी खरंच खूप छान होती, खूप सुंदर होती. त्याच्यावरती खड्यांचं वर्क होतं, म्हणून मी देखील म्हणाले की साडी ही खूप छान आहे असं मी त्यांना सांगितलं. तेवढ्यात तो मला म्हणाला की चल ही साडी तुला कशी दिसते बघूया, तू एवढी दिसायला गोरी गोरी आहेस, एकदम लाल लाल दिसतेस, मग तुला हा लाल कलर खूप सुंदर दिसेल, घाल बरं कशी दिसतेस बघूया. तसं म्हणून त्यांनी मला ती साडी माझ्या अंगाला लावली आणि मला म्हणाले की ही साडी तू घाल, मला बघायचं आहे तुला या साडीमध्ये. ती साडी मी नको नको म्हणून सुद्धा त्यांनी मला घालायला लावली. मी ती साडी घातली आणि माझ्या सासऱ्यांच्या समोर आले. तेवढ्यात माझा सासरा मला म्हणाला, अगं तू तर खूप सुंदर आहेस आणि तुझं शरीर या साडीमध्ये खूपच सुंदर दिसतं आहे. त्याचं लक्ष हे फक्त आणि फक्त माझ्या शरीराकडे होतं, माझ्या पोटाकडे होतं, माझ्या छातीकडे होतं, माझ्या हातांकडे होतं, पूर्ण माझ्या शरीराच्या अवयवाकडे त्याचं लक्ष होतं. मला देखील ती साडी खूप आवडली होती आणि त्यावेळी तो मला म्हणाला की ही साडी आता तुलाच ठेव, या साडीमध्ये तूच खूप सुंदर दिसतीयस, माझी तर नजर देखील तुझ्यावरून बाजूला होत नाही, असं म्हणून त्यांनी ती साडी मला दिली. मी ती साडी माझ्याकडे ठेवायला नको नको म्हणत होते, तरीही त्यांनी मला ती साडी माझ्याकडे ठेवायला सांगितले. मलाही ती साडी आवडली होती म्हणून मी देखील ठेवून घेतली ती साडी. पुन्हा दुसऱ्या दिवशी सासऱ्यांनी माझ्यासाठी एक गळ्यातला हार आणला होता. माझा सासरा हा माझ्यावरती खूपच खुश खुश होता. गळ्यातला हार आणला होता, तो हार त्यांनी मला दाखवला आणि मला म्हणाला की हा बघ दीपाली, हा हार मी माझ्याकडून तुला भेट देणार आहे. मी तो हार घेत नव्हते, तरीही म्हाताऱ्याने मला जबरदस्तीने तो हार घ्यायला लावला. मी तो हार घेतला आणि माझ्या कपाटात ठेवून दिला. तर म्हातारा मला म्हणाला की दीपाली, अगं तो हार मी तुझ्या गळ्यात घालण्यासाठी आणलेला आहे, मी तुला गळ्यात घालण्यासाठी हार दिलेला आहे, कपाटात ठेवण्यासाठी दिला नाही. आण बघू इकडे तो हार. तसं म्हणून तो हार त्याने मला मागितला आणि माझ्याकडून तो हार त्याने माझ्या गळ्यात घालायला लावला आणि मला म्हणाला की आता मी तुला हा हार घालतो. मी नको नको म्हटलं तरी म्हाताऱ्याने जबरदस्तीने मला तो हार माझ्या गळ्यामध्ये घालण्यास भाग पाडलं आणि मला त्याने मला आरशासमोर उभं केलं. त्याने स्वतः माझ्या गळ्यात तो हार घातला होता आणि मला आरशासमोर उभं केलं होतं आणि आरशासमोर उभं करून माझ्या खांद्यांना दाबत तो मला म्हणाला ही बघ, आता या हाराची सुंदरता आणखीन वाढली आहे. खरंच दीपाली, तू खूप सुंदर आहेस. तुझ्या शरीराचा प्रत्येक अवयव, तुझी प्रत्येक गोष्ट ही खूप सुंदर आहे आणि प्रत्येक वस्तू ही तुझ्यावरती खूप सुंदर दिसते. एकदम तू गोरी गोरी आहेस, लाल लाल तुझे ओठ आहेत, काळे तुझे डोळे आहेत, लांब सडक केस आहेत आणि हे सर्व काही बोलून त्याने माझा प्रत्येक अवयव बघितला होता. मला खूप वेगळं वाटत होतं, खूप विचित्र वाटत होतं. तो तसा बोलत होता, मला त्याचं वागणं हे खूप वेगळं वाटत होतं. मी त्याला त्याची साडी आणि त्याचा गळ्यातला हार तो पुन्हा वापस रिटर्न करणार होते, पण त्याने मला तसं करू दिलं नाही. त्या दिवशी माझा सासरा माझ्याकडे एकटक लावून बघत होता, खूप वेगळ्या नजरेने बघत होता. त्याला मी खूप आवडले होते. खूप मोठी संधी देखील त्याला सापडली होती. घरी कोणी नव्हतं, सासू तिच्या माहेरी गेली होती, माझा नवरा कामानिमित्त हा बाहेरच बोंबलत फिरायचा आणि आता मी पक्की त्याच्या तावडीमध्ये सापडले होते. त्या दिवशी त्याचं माझ्याकडचं बघणं, त्याचं माझ्यासोबत बोलणं हे अतिशय वेगळं होतं. प्रत्येक गोष्टीतून तो माझ्या शरीराला हात लावायचा प्रयत्न करत होता हे मला समजलं होतं. मी कित्येक वेळा त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्या दिवशी खूप विचित्र घटना आमच्या घरामध्ये घडली. ते घटना सांगताना देखील माझ्या अंगावरती काटे उभे राहत आहेत. ते घटना म्हणजे की संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर मी स्वयंपाकघरातलं सगळं आवरलं आणि झोपायला माझ्या बेडरूमकडे गेले. त्यावेळी माझा सासरा माझ्याकडेच बघत होता. मी माझ्या रूममध्ये झोपायला गेलेले हे त्यांनी पाहिलं होतं आणि ते पाहून तो देखील माझ्या रूममध्ये आला. मी त्याला विचारलं की काय हवं आहे, तर तो मला म्हणाला की मला आज फक्त आणि फक्त तू हवी आहेस. मला त्याचं बोलणं समजत नव्हतं. मी त्याला म्हणाले की नक्की काय म्हणायचं आहे. तेवढ्यात माझा सासरा मला म्हणाला की आज मला तुझ्यासोबत सुहागरात करायची आहे. ते ऐकूनच मला शॉक बसला होता. मी त्याला माझ्यापासून लांब ढकलण्याचा प्रयत्न हा सतत करत होते. त्यावेळी तो मला धमकावू लागला. त्याने माझं बाथरूममध्ये आंघोळ करताना, कपडे बदलताना एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ त्याने मला दाखवला. त्या व्हिडिओमध्ये मी ही बिना वस्त्राची दिसत होते, एकही वस्त्र माझ्या शरीरावरती नव्हतं आणि असा व्हिडिओ त्याने काढला होता. तो मला म्हणाला की जर तू माझ्यासोबत हे सर्व काही केलं नाहीस तर हा व्हिडिओ मी पूर्ण गावामध्ये पसरवणार आहे, असं म्हणून त्याने मला धमक्या द्यायला सुरुवात केली. तो मला खूप धमकावत होता, मला खूप धमक्या देत होता. त्याच्या धमक्यांना बघून मला काय करायचं ते समजत नव्हतं आणि हा व्हिडिओ जर त्याने गावामध्ये पसरवला तर माझं काय होईल याचा मला विचार पडत होता. म्हणून मी माझ्या सासऱ्याने मला दिलेली धमकी ही गपचूप ऐकून घेतली.
त्यावेळी मला समजलं की आमच्या बाथरूमच्या दरवाजाला एक होल होतं आणि त्या होलामधून त्या सासऱ्याने माझा व्हिडिओ काढला होता. तो व्हिडिओ दाखवून तो मला सतत धमकी देत होता. मला देखील काही करता येत नव्हतं, कारण माझी पूर्णपणे इज्जत ही त्याच्या हातामध्ये होती. त्या दिवशी माझ्या सासऱ्याने माझ्यासोबत सर्व काही करण्याचा प्रयत्न देखील केला होता आणि त्या प्रयत्नांमध्ये तो अतिशय चांगल्या रीते यशस्वी देखील झाला होता. त्या रात्री ऐंशी वर्षाच्या माझ्या सासऱ्याने माझ्या शरीरावरती एकही कपडा ठेवला नाही. माझे शरीर आणि माझ्या शरीराचा प्रत्येक कोवळा अवयव तो चोखत होता आणि त्या रात्री त्याने माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव हा दाबला होता. प्रत्येक अवयव हा माझ्या शरीराचे त्याने लाल लाल केला होता. त्या दिवशी माझ्यासोबत माझ्या ऐंशी वर्षाच्या सासऱ्याने एक प्रकारे सुहागरातच केली होती. त्या दिवशी माझी पहिली सुहागरात झाली होती. माझ्या नवऱ्याने सुद्धा मला लग्नानंतर कधीच हात लावला नव्हता. खरं तर माझ्या सासऱ्यामध्येही काहीही ताकद नव्हती, पण त्या दिवशी त्याने शक्तिवर्धक गोळ्या घेतल्या होत्या आणि तो स्वतः मला म्हणत होता की जर मी तुला म्हातारा दिसत असेल तरीही मी म्हातारा नाही आणि आज मी तुला माझी पावर दाखवणार आहे. माझ्यामध्ये किती ताकद आहे ती मी तुला दाखवणार आहे. तसं म्हणून माझा म्हातारा सासरा हा माझं शरीर दाबत होता. त्याने माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव हा चोळून काढला होता, दाबून काढला होता. प्रत्येक शरीराचा अवयव त्याने माझ्या निर्जीव करून सोडला होता. मला देखील अनुभव आला की खूप शक्ती माझ्या सासऱ्यामध्ये आली होती. तो खूप ताकदीने आणि शक्तीने सर्व काही गोष्टी करत होता. त्याने त्याची पूर्ण ताकद त्या ठिकाणी लावली होती. त्याला जास्त काही करता येत नव्हतं, तरीही तो माझा ऐंशी वर्षाचा सासरा माझ्या शरीरावरती दाब देत होता. त्याला खूप काही करायचं होतं, परंतु मला त्याचा खूप राग देखील आला होता. खूप राग आला होता, प्रचंड राग आला होता. आणि हे सर्व काही माझ्यासोबत लग्नानंतर होत आहे, त्यामुळे मी त्याच्यावरती राग राग करणं बंद करून ते मी चांगलं मानून घेत होते. मला देखील थोडंफार चांगलं वाटत होतं, आनंद येत होता की म्हातारा पूर्ण ताकदीने सर्व काही माझ्यासोबत करत होता. तर रोज शक्तिवर्धक गोळा घेण्याचा फायदा त्याला त्या ठिकाणी झाला होता. त्याने त्याच्यासाठी रोज शक्तिवर्धक गोळ्या घेतल्या होत्या. त्या दिवशी त्याने मला माझाच काढलेला व्हिडिओ दाखवून धमकी दिली होती. त्यामुळे मी देखील माझं पूर्णपणे शरीर आणि शरीराचा प्रत्येक अवयव त्याच्या हातात दिला होता. मी त्याला काहीही बोलू शकत नव्हते. ते पूर्ण रात्रभर माझ्या सासऱ्याने माझं शरीर हे पूर्ण पिळून काढलं होतं.
पिळून काढण्यामध्ये त्याने पूर्ण रात्र घालवली होती. माझ्या शरीरामध्ये त्याने त्राण ठेवला नव्हता. माझ्या शरीरातील पूर्णपणे रस त्याने बाहेर काढला होता आणि अखेर शेवटी त्या रात्री त्याने मला आनंदी करून सोडलं होतं. दुसऱ्या दिवशी मी त्याला तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी सांगितलं, पण म्हातारा एवढा चालू होता की त्याने तो व्हिडिओ डिलीट केला नाही. तो मला उलट जास्त धमकी देत होता. त्याला रोज माझ्यासोबत सुहागरात करायची होती आणि त्याच्या रोजच्या तशा धमक्या मला दिल्या जात होत्या आणि रोज तो व्हिडिओ दाखवून मला धमकी देऊन माझ्यासोबत सर्व काही करायचा प्रयत्न त्याचा चालू होता. एके दिवशी माझी सासू ही तिच्या माहेरहून घरी आली. माझ्या सासूला मी सर्व काही सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु नेहमीप्रमाणे कोणतीच बायको आपल्या नवऱ्या नवरा असं करील याच्यावरती विश्वास ठेवणार नाही, म्हणून माझ्या सासूने देखील माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. तिचा माझ्यावरती विश्वास बसेनासा झाला. ती मलाच चरित्रहीन समजू लागली. त्याच रात्री पुन्हा माझी सासू झोपल्यानंतर माझा सासरा तिच्या रूममधून बाहेर आला आणि माझ्याजवळ येऊन मला उठवू लागला. मी झोपेतून लवकर उठले नाही तर तो डायरेक्ट माझ्या शरीरावरती हात लावायला सुरुवात करू लागला आणि त्याचे विचित्र चाळे त्यांनी सुरू केले. त्यांनी पूर्णपणे माझ्या अंगावरती साडी फेडून माझ्या शरीरावरती दाब देण्याचा प्रयत्न तो करू लागला आणि तेवढ्यातच माझी सासू देखील त्या ठिकाणी आली. माझ्या सासूने स्वतःच्या डोळ्याने तिने तिच्या सर्व काही नवऱ्याला करताना पाहिलं. ते बघूनच तिने तिच्या नवऱ्याला धरून ओढत तिच्या रूममध्ये घेऊन गेली आणि तिथे गेल्यानंतर तिने नवऱ्याला जोर जोरात कानाखाली वाजवल्या आणि त्याला विचारलं की तो जे काही करतोय ते बरोबर आहे का, ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु माझी सासू एवढं समजवत असताना देखील सासऱ्याला काहीही समजून घ्यायचं नव्हतं, काहीही ऐकून घ्यायचं नव्हतं, कारण सासऱ्याने त्यावेळेला शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्या होत्या. त्यामुळे एक वेगळ्याच प्रकारची शक्ती ही त्याच्या शरीरामध्ये आली होती. त्याचं रक्त सळसळ करत होतं आणि तो सासूचं देखील काहीही ऐकायला तयार झाला नाही. त्याला फक्त आणि फक्त मी हवी होते आणि माझं शरीर हवं होतं. माझ्या सासूने शेवटी पोलिसांना फोन केला आणि सर्व काही गोष्टी तिने पोलिसांच्या समोर उघड केल्या. पोलिसांनी मला विचारलं की हे सर्व काही खरं आहे का, तर मी देखील हो म्हणाले आणि माझ्या सासऱ्यांवरती आम्ही कायदेशीर गुन्हा दाखल केला. माझ्या पोल माझ्याकडून पोलिसांनी माहिती घेऊन सासऱ्यांवर गुन्हा दाखल केला. माझ्या सासऱ्यांना पोलिसांनी पकडून घेऊन गेले. आता सासऱ्याने जे काही गुन्हा केला होता त्या गुन्ह्याची शिक्षा माझा सासरा हा भोगत आहे. आणि घरामध्ये माझा माझी सासू हे माझा खूप चांगल्या स्वभावाची निघाली आणि तिने तिच्या नवऱ्याचा विचार न करता एका स्त्रीचा विचार केला. एका स्त्रीच्या शरीरावरती झालेल्या अत्याचाराचा विचार तिने केला. एका स्त्रीची इज्जत तिने वाचवली. पोलिसांनी सासऱ्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ हा कायमचा डिलीट करून टाकला आणि त्याला त्या व्हिडिओ बनवण्यासाठी देखील शिक्षा देण्यात आली. माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवल्यामुळे देखील शिक्षा त्याला भोगावी लागली आणि शिक्षा देण्यात आली. पोलिसांनी त्याला शिक्षा देण्यासाठी मला खूप मदत केली आणि माझा सासरा देखील आता शिक्षा भोगत आहे. माझी सासू माझ्यासोबत घरी राहते. माझी सासू माझी खूप काळजी घेते. मला ती तिच्या मुलीप्रमाणे जपते. ती सर्व काही गोष्टी तिने सासूने तिच्या मनामध्ये ठेवल्या आहेत. कुणाजवळ ती काहीही सांगत नाही, काहीही बोलत नाही. ती फक्त आणि फक्त मला तिच्या मुलीप्रमाणे जपण्याचा प्रयत्न करते आणि ते सर्व बघून मला खूप चांगलं वाटतं. ती कधीच मला आईची कमी पडू देत नाही. ती मला खूप चांगलं सांभाळते आणि मला स्वतःला खूप चांगलं वाटतं तिच्यासोबत राहून की मी खूप नशीबवान आहे की मला एवढी चांगली सासू भेटली आहे. आशा करते की प्रत्येकाच्या नशिबामध्ये अशी सासू असावी जी एका स्त्रीचं दुःख समजून घेईल, एका स्त्रीची इज्जत वाचवण्यासाठी स्वतःच्या नवऱ्याला देखील शिक्षा देण्यासाठी तयार होईल. आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला जास्तीत जास्त लाईक करा, कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.